अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे माणुसकीला काळिंबा फासणारी माणुसकीला कलंकित करणारी घटना एका निद्रोही अशा व्यक्तीने केलेली आहे त्या चिमुकलीला न्याय मिळावा यासाठी कि या ठिकाणी त्या चिमुकलीला त्या कुटुंबाला न्याय मिळावा त्यासाठी इथे कल्याणपूरच्या सगळ्या नागरिकांनी आज मुखमोर्चा इथे आणलेला आहे ज्याने हे अत्याचार केले निष्पाप लहान मुलीचा खून केला अशा व्यक्तीला कठोरात कठोर शिक्षा मिळावी यासाठी सगळे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलिसांना निवेदन दिलेले आज अतिशय शोकांकिका वाटते की सुसंस्कृत असलेला कल्याण शहर या ठिकाणी कोणत्याही गुंडगिरीला कोणत्याही प्रकारचा धाक बसलेला नाही आज त्या मुलीवरती अत्याचार केलेले आणि तिचा खून केलेला आहे कठोरात कठोर खटोर शिक्षा झाली पाहिजे फाशीची शिक्षा किंवा डोंबुल बदलापूरला जो प्रकार झाला एन्काउंटर केलं अक्षय शिंदेच तशाच प्रकारे या ठिकाणी लोकांना अपेक्षा आहे की पोलीस अशा पद्धतीची कारवाई करेल आणि राज्य सरकार मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेब कल्याण पूर्वेच्या जनतेला न्याय देतील आरोपीवरती गेले अनेक गुन्हे ह्याच पद्धतीचे दाखल आहेत त्याला राजकीय पुढारीचा वरदस्त आहे त्याला जर त्यावेळेस जर सोडवलं नसतं काही राजकीय पुढाऱ्यांनी तर मला वाटतं ही अशी दुर्दैवी घटना या कल्याणपुरेमध्ये घडली नसते हे बघा स्थानिक पत्रकाराला माहिती आहे त्याला राजकीय बळ कोण दिलं एवढे वर्ष आणि त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी त्याच्यावरती आरोप केले त्याच्यावरती गुन्हे दाखल केले अशा लोकांना या कल्याणपुरेमधून पळवण्याचं काम त्या कुटुंबाला केलेलं आहे आणि त्यावेळेस पोलिसांनी राजकीय बळी पडून अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मला वाटतं की तो जर बाहेरच नसता आला पाच पाच गुन्हे करून जर तो बाहेर नसता आला तर मला वाटतं ही घटना घडली नसते